हर हर महादेव सगळ्यांना मित्रांनो, नवीन व्हिडिओवर स्वागत. आज चाललो आपण मस्तानी तलावाला, असंच फिरायला. आज रविवार आहे तर चला फिरायला जाऊ. इथनं एक जवळपास अर्धा एक किलोमीटरवर आहे. विचारायचं. अरे दादा, मस्तानी तलावाला जायला कुठे जाय? मस्तानी तलावाला, मस्तानी तलावाला जायला, हा, मस्तानी तलावाला जायला, मस्तानी तलाव. हा हा हा. या इथं लिहिलेलं आहे की मस्तानी तलाव. पूर्ण दिवेघाट दिसतो मित्रांनो. रोडचं काम चालू होते. जायच्या टाइमला आपण त्या मार्गे जाणारच आहे ते त्या साईडला. इथनं आहे एक शॉर्टकट. आधी मस्तानी तलावावर जाऊ, मग तिकडे त्या मार्गे जाऊ. मस्तानी तलाव गेला कुठं? मस्तपैकी पाणी आहे. पाणी दिसतं ते असं वाटतं उडी मारावं पाण्यामध्ये. बहुतेक ही गाडी पण तिकडेच चालली आहे. मस्तानी तलाव लिहिलंय. चला, हॉटेल वगैरे आहे पण बंद आहे. पूर्ण पाणी कमी आहे, पाणी पण उघडी खायला टाकतोय तिथे माशांना. भारी आहे ना. ओम गणेशाय नमः. अशा बाया पडतात नाही जास्त डोक्याला. पदर घ्या, पदरवर घेताय तुम्ही. हे जर ब्लास्ट केलं ना, पूर्ण रोड ऑफ होईल. एका वर्षात एवढं घेतलं यांनी सोडून. पावसाळ्यात आधी हे बहुतेक पूर्ण कंप्लीट करतात कटिंगचं काम. हो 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 हो, रायडर भेटले. चेक करू शकतात मस्तानी तलाव. पूर्ण डोंगर कटिंग चालू आहे काम.
मगाशी मस्तानी तलाव बघितला, आता वरनं बघा पूर्ण सीन बरोबर येतो ते, बरोबर एक नंबर.
इथून खाली गेला की डायरेक्ट खाली, चालत यायला जवळ आहे. मग तिथं होतो आपण, तिथून चालत यायला जवळ आहे. 1 किलोमीटर धरून चाला, हे वाटतंय जवळ, पण 1 किलोमीटर 100%.